आम्ही मस्तपैकी इथं झोके वगैरे खेळलेले तर आर्या शौर्यांनी आणि छानपैकी असा आनंद घेतलेला आहे गार्डनचा. आणि त्याच्यानंतर आता व्हिडिओ काढायला.
हे बघा इथं.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि रविवारची सुट्टी आणि रविवारी मुलींना घेऊन बाहेर जायचं ठरवलं आणि आर्या, शौर्या, त्यानंतर सोनी मामी, शिवानी दिदी आणि आम्ही सर्वजण निघालेलो आहोत बाहेर. बाहेर कुठे तर मस्तपैकी सकाळी सकाळी छान असा पुलाव केला, व्हेज बिर्याणी म्हणू शकतो. आणि जाता जाता भूक लागली तर त्याच्यामुळं मस्तपैकी शेतामध्ये आम्ही थांबलो. आणि पहा, शेतामध्ये चलताना यांना थक पण लागली. शिवानी दिदी पण आलेली आणि आर्या, शौर्या, त्याच्यानंतर सोनी मामी आणि गौरी, तर सर्वजणी आम्ही मस्तपैकी खिचडी खाल्ली, पुलाव आणि चिवडा, पाणी, कुरकुरे वगैरे आस्वाद घेतला आणि त्याच्यानंतर नाश्ता करून परत समोरच्या प्रवासासाठी निघालो. आणि रस्ता पाहू शकता किती छान मस्तपैकी सुनसान आहे, कोणी नाही सकाळी सकाळी असं म्हणायचं. आणि मग काय निघालो आणि पोचता पोचता आम्हाला थोडा वेळच झाला आणि जायचं होतं कुठे आणि पोचलो तिथे संभाजीनगर येथे. पाहू शकता संभाजीनगर येथे मुलांसाठी खास मराठवाडा मुक्तीसंग्राम गार्डन. तर त्या गार्डनमध्ये आर्या शौर्यांना खूप दिवस झाले यायचं होतं, खेळायचं होतं आणि खरंच गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर काही आहे. तर त्यासाठी या अगोदर पण आम्ही 2 वर्षापूर्वी आलतो. त्याच्यानंतर आता सर्व बच्चे कंपनीची इच्छा होती की गार्डन पाहायचं, तर त्यांना मस्तपैकी आता गार्डन दाखवून देऊया. आणि इथं भरपूर असे मस्त झुले वगैरे होते. तर आर्या, शौर्या, गौरी आले की लगेचच पळाल्या की आम्हाला खेळायचे म्हणून. आणि सोनी मामी, मी, शिवानी थांबलो. पहा, आर्या आली परत. आणि म्हणजे एन्जॉय करण्यासाठी त्यांना भरपूर आज दिवस अख्खा होता आणि त्यांनी त्याचा पूर्ण फायदा घेतला. आता इकडे झोके वगैरे खेळल्याच्या नंतर आता म्हणे आम्हाला ॲनिमल्स पाहायचे तर, आणि ॲनिमल्स पाहण्यासाठी म्हटलं चला ठीक आहे. आणि गौरी आणि शौर्यानी पहा सेम सेम ड्रेस पण घातला होता. आणि आम्ही आलेलो पाहायला इथे ॲनिमल्स. आणि पाहू शकता डिअर म्हणजे हरिण भरपूर होते. आणि त्यातले त्यात ह्या ताई भेटल्या, या आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात. आणि मग काय त्यांच्यासोबत पण फोटो वगैरे काढले. आणि खरंच छान वाटलं, म्हणजे कोणीतरी ओळखते आपल्याला. मॅडम म्हणे तुम्ही पोलीस जोडीच का, आणि आम्ही तुमचे व्हिडिओ रोज पाहतो. आणि छान वाटलं त्यांच्या मुलींना भेटून. आणि खरंच आपले म्हणजे यूट्यूब फॅमिली पासून आपली किती ओळख आहे, तर हे कुठं बाहेर गेल्याच्या नंतर लगेचच कळून जातं. कारण की कोणीतरी एकमेकांना असं बोलतं, ह्या त्याच मॅडम का, आपण त्यांचे व्हिडिओ पाहतात. मग मी लगेच म्हणजे त्यांच्या बोलण्याच्या एक्सप्रेशनहूनच कळतं की हे आपल्याबद्दलच बोलायला येतं. मग काय बच्चे कंपनीने भरपूर असे पाहू शकता हा कोल्हा आहे, पाहण्याचा आनंद घेतला. शौर्या आणि गौरीला तर खूपच म्हणजे जास्त इंटरेस्ट येत होता ते पाहण्यासाठी. आणि मग सोनी मामी थोडी बोर झालती इथं, म्हणे किती वेळ हो ह्यांचे हे म्हणजे पक्षी पाहायलेत हे. तर म्हणलं तुला काय करायचं आहे. तर सोनी मामीला जायचं होतं मॉलमध्ये शॉपिंगसाठी. तिचं म्हणणं होतं गार्डनमध्ये लवकर लवकर लेकरांनी खेळायचं आणि मग काय मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करायची. आणि मग काय इकडलं मग पाहिला चिता, पहा मस्त झोपी गेला. आणि आम्हाला अशी इच्छा होती त्यांनी थोडंसं आमच्याकडे जवळ यावं, पण ते काही आलाच नाही शेवटपर्यंत. त्याच्यानंतर हे कासव पहा किती म्हणजे आपल्याला तरी पाहायला म्हणजे मोठ्या माणसाला आवडत नसेल किंवा पाहिलेले असतील, पण लहान लेकरांना दाखवण्यासारखं खूप म्हणजे छान संभाजीनगरला आहे गार्डनमध्ये. खरंच म्हणजे एवढे छान म्हणजे साप पण पहा पूर्ण त्या बिळामध्ये म्हणजे सावलीखाली बसलेले, कारण की गरमीचं वातावरण असल्यामुळे पहा फरचीच्या खाली केवढा मोठा.
आता या सापाचं नाव तर मला काही माहिती नाही, पण पाहायला पण कशा कवड्याचा नाग दिसल्यासारखा दिसतो, परड म्हणतात वाटतं त्याला. आणि त्याच्यानंतर मग हे सापाचं क्षेत्र चालू झालं, जिकडं तिकडं सापच दिसायले त्यात. मग ते पाहिले आणि मग समोर बच्चे कंपनी पाहत होतो, आम्ही समोर जात होतो. आणि तेवढ्यातच शौर्या म्हणे, आता बस झालं मम्मी म्हणे, आता मला बाहेर निघायचं आहे. म्हटलं एकदा ही एवढी लाईन तर पाहावंच लागती. मग हे पहा, ह्या साप पाहिल्याच्यानंतर परत खुश झाली. म्हणे मम्मी ते अलीकडे येत नाही का? मी म्हणलं अलीकडे येत नसते, मग पळून जाशील. पहा तिच्या एक्सप्रेशनवरूनच पहा कसं कळतंय. आणि खरंच आजचा दिवस पूर्ण मुलांसाठीच आम्ही एन्जॉय म्हणजे त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी आणि त्यांना काहीतरी दाखवण्यासाठीच म्हणून गेलतो. ते पहा साहेब आर्याला घेऊन फिरतायत. आणि आता इथलं गार्डनचं झालेलं आहे आणि आम्ही आलेलो आहेत संभाजीनगरच्या प्रोझोनच्या मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये आल्याच्यानंतर बच्चे कंपनी पहा, गौरीनी आणि शौर्यानी बाईक रेस म्हणजे गेम खेळले त्यांनी मस्त बाईकचे. आणि त्यांचे गेम पाहून आम्ही पण खुश होतो. आणि शौर्या तर पार जिकडं तिकडं पडत होती, इकडं तिकडं गाडी म्हणजे तिची बाईक पहा. आणि लेकरांना जसे हे गेम बाहेर खेळण्यापेक्षा हे असे म्हणजे जास्त मजा वाटत होती. आर्यानी पण त्याचा आनंद घेतला खेळण्याचा. आणि हे सर्व आम्ही पाहून खुश होत होतो, कारण की लेकरांना आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कुठं बाहेर फिरायला नेलं नाही, तर संभाजीनगरमध्येच म्हटलं आता परत एकदा घेऊन जायचं. आणि त्यांना रविवारच्या दिवशी आम्ही घेऊन गेलो आणि शौर्याची गाडी माझ्याच्याने पडली, तर म्हटलं अरे बापरे. मग काय त्यांचं त्यांचं गेम खेळणं चालूच होतं आणि खूप खुश झाल्या तिघी पण, गौरी, आर्या, शौर्या. आणि प्रत्येक वेगवेगळे गेम खेळू लागल्या पाह्या. आणि या गेममध्ये पण गौरी एकदा विनर झाली. आणि गौरी परत म्हणे मला काही येत नाही, तो गेम मला नाही खेळायचा म्हणे, दुसरं काही पण खेळते मी, हा गेम मला येत नाही म्हणे. मग काय शिवानीनी आणि मी दोघींनी पण हा गेम खेळलोत आणि मी जिंकले की मला खूप मज्जा येत होती. आणि शिवानी पण हारली इथे. आणि भाचीचा नात्याबाईचा गेम छान मस्तपैकी रंगलेला आहे. लहानपण देगा देवा यालाच म्हणतात. एन्जॉय मात्र भरपूर केला. आणि शौर्या, आर्या, गौरी ह्या पण खूप खुश होत होत्या आमचा गेम पाहून. ते पहा शौर्या आणि गौरी तर हलत पण नव्हत्या बाजून, आम्ही खेळायला होतो आणि त्या दोघीजणी पाहत होत्या.
असं लहान मुलांसोबत बाहेर गेल्याच्यानंतर खरंच खूप छान वाटतं आणि जेवढाही ताण तणाव थकाव हा आहे तो नाहीसा होतो. आणि आता तब्येत पण चांगली झालेली आहे आणि त्याच्यामुळं तरी जास्त मी काही दगदग केली नाही, पण थोडंसं फिरल्यामुळं असं चेहऱ्यावर पाहू शकता एवढा काही असं तेज नाही आहे, सुकलेलाच आहे. पण कसं लेकरांसोबत जावं म्हणून दिवसभर फिरले आणि रात्रीच्याला पहा चेहरा फार उतरला आणि शौर्याचे तर पाय पण दुखत होते. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणखीन एक गोष्ट की तुम्ही आमचे ब्लॉग कोणत्या गावातून पाहतात हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. Thank you.